नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणारे मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे मंजिरीला शिवनाथनी तिच्या जाळ्यामध्ये अडकवलेलं असतं. मंजिरीला काय होतं काय देखील हे कळत नसतं. मंजिरी म्हणते, इथे हे जाळं, हे चक्रव्यूह कुणी टाकलं बरं? इथून अजिबातच हलू शकत नाही. हे कोणाचं काम असेल नेमकं? त्याच भीतीमध्ये मंजिरी पडलेली असते. तेवढ्यात तिथून मागून एक जण आहे ना प्रेत घेऊन येतं. तेवढ्यात मंजिरी पाहते, इथे प्रेत येते नेमकं कोणाचं आहे? आता मंजिरी वर ढोकून पाहते, तिथं दिसते तर काय प्रेक्षकांनो, तिथे चक्क मंजिरीच असते. त्याच्याने त्या मंजिरीला तर खूप मोठा असा शॉक लागतो. मंजिरी म्हणते, मी इथे आणि इथे हे प्रेत आलंच कसं काय बरं? त्याच्याने तिला काय होतं काय नाही काही कळत नसतं. ती फार देखील टेन्शनमध्ये पडलेली असते, कारण की आता मंजिरी तिथे शिवनाथला मारण्याकरता आलेली असते. शिवनाथला कळून चुकलेलं असतं इथे एक वाईट शक्ती आलेली आहे. शिवनाथला पण त्या गोष्टीची चाहूल लागलेली असते. त्याच कारणास्तव शिवनाथने तिथे एक जाळं फेकलेलं राहतं. त्या जाळ्यामध्ये मंजिरी प्रेक्षकांनो अडकलेली असते. आता शिवनाथ तिथून निघून जातो, कारण की एक माणूस येतो, तो म्हणतो तू इथून निघून जा लवकरात लवकर, इथे एक आहे ना प्रेत येतं, इथलं इथे थांबणं योग्य नाही असं म्हणून शिवनाथ पण तिथून निघून जातो. आता मंजिरीला फार देखील टेन्शन आलेलं असतं, कारण की मंजिरी समोर पाहते तर काय डिकटॉक तिच्यासारखीच दिसते, एकदम सेम टू सेम बाई असते ती. त्याच्याने तिला फार देखील असं टेन्शन आलेलं असतं. आता मंजिरी म्हणते, नाही नाही, ही कोणती बाई दुसरी असू शकते, मी तर इथे उभी आहे ना, मग नाही ही बाई दुसरी कोणती तरी असेल. त्याच विचारामध्ये मंजिरी पडलेली असते. आता ही मंजिरी सगळं मार्जरीला विचारेल का, आणि मंजिरीने सगळं मार्जरीला विचारल्यावरती मार्जरी पुढे काय करू शकेल का नाही पाहणं फारच रंजक ठरणार आहे. कारण की आता मंजिरीला पण कळून चुकलेलं असतं आपण जे काही एक प्रयत्न करतोय ते सगळे प्रयत्नामध्ये अपयश येते. कारण की आता मंजिरी प्रेक्षकांना प्रत्येक वेळेस जे काही करत राहते त्याच्यामध्ये तिला अपयशच येतं. आता मंजिरीची चप्पल देखील तिथे डायरेक्ट गायब होऊन जाते. मंजिरीने जो काही डबा आणलेला असतो तो देखील गायब होतो. मंजिरीचे थोडे थोडे जे काही साहित्य आणलेले असतात मंजिरीने ते सगळे सगळे तिचे गायब होऊ लागत असतात. कारण की शिवनाथला कळून चुकलेलं राहतं मंजिरीचे कट कारस्थान, मंजिरीचा काळा चेहरा, मंजिरीच्या समोर आता सगळा काही भूतकाळ तिचा आलेला राहतो. मीरा आणि अंबिका दोघीही सख्खी बहीण आहे, त्याच्याने तिला एकदम मोठा धक्का लागतो. मंजिरी हे करणार राहते शिवनाथचा जीव घ्यायचा प्रयत्न, पण प्रेक्षकांना तसं काही होत नाही. ते सगळा डाव तिच्यावरच पलटतो, नेमका तिचाच जीव जातो, तिचाच बळी जाताना आपल्याला बघायला मिळतोय. या सगळ्यामध्ये मंजिरीला फार देखील टेन्शन आलेलं राहतं. आता या सगळ्या घरच्यांना कळेल का? या सगळ्या गोष्टी रामपुरेंना कळल्यावरती, दादासाहेबांना कळल्यावरती, अथर्वला कळल्यावरती ते पुढे काय करतील हे पाहणं फारच रंजक ठरणार. कारण की ह्या मालिकेमध्ये आपल्याला असं पण दाखवण्यात येऊ शकतं मंजिरी बाहेर गेली तेव्हाच तिचा ऍक्सिडेंट झाला आणि त्या ऍक्सिडेंटमध्ये मंजिरी मेली, असं पण या मालिकेमध्ये आपल्याला दाखवताना बघायला मिळू शकतं. किंवा याच्यात असं पण बघायला मिळू शकतं की दुसरी कोणती तरी बाई असेल, मंजिरीला थोडंसं तिच्यावरती गैरसमज झालेला असू शकतो, हे पण आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि सगळं घरच्यांना कळल्यावरती मालिकेत पुढे काय होते पाहणं फारच रंजक ठरणार. कारण की अथर्वला असं पण वाटू शकतं की आई कोणतं तरी नवस फेडायला गेली तर रस्त्यात तिच्याबरोबर काहीतरी घडलं. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये पुढे काय घडणार ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार आहे मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.